हिंदी भाषिकांनी, व्यापाऱ्यांनी समजायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये marathi माणूस पहिला.
आणि marathi भाषा आलीच पाहिजे. ज्या राज्यात आपण राहतो, ज्या राज्यामधली अर्धी भाकर खातो ना, तर तिथलं गुणगान आपल्याला गाता आलं पाहिजे.
चित्र बदलणार आहे हे म्हणण्यापेक्षा चित्र आता बदललंय आणि जे आता वारं सुटलंय तुम्ही बघताय, ते वारं marathi माणसाचंच आहे, ठाकरे ब्रँडचंच आहे.
जे हिंदी शक्ती म्हणून चालू होतं ना, त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करून तो GR शासनाला ही ठाकरेची ताकद दिसली आणि त्यांना हे कळलं की दोघे भाऊ एकत्र जर आले आणि मैदानावरती उतरले तर आपलं या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जी काही शासनाचे जे वजन दाखवण्याचा प्रयत्न त्यांचं चालू आहे ते कुठेतरी त्यांचं नाव खराब होईल, त्या दृष्टिकोनातून त्यांनी त्याचा धसका घेतला आणि लगेच GR रद्द केला.
100% परिवर्तन घडेल. बघा तुम्ही, विरोधकांची पळापळ आता सुरू झाली आहे, कारण की त्यांना माहिती आहे हे दोघं जर एकत्र आले, कारण की एक वक्तृत्वाचा बादशाह आहे आणि एक मॅनेजमेंटचा बादशाह आहे, दोन्ही जेव्हा किंग एकत्र येणार तेव्हा निश्चितपणे महाराष्ट्र नवा महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टीनं काहीतरी वेगळी वाटचाल असणार आहे.
आणि येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रात marathi माणसाची ताकद काय असते हे आत्ताच्या भाजप आणि युती सरकारला पाहायला मिळेल.
हा ट्रेलर आहे, सो आता खरा सुरू होणार आहे आणि निश्चितपणे हा उद्याचा जो मेळावा आहे, विजयोत्सव मेळावा, हा महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातला ऐतिहासिक क्षण आहे आणि निश्चितपणे जे विरोधकांना वाटते घडू नये ते घडायला चाललंय. म्हणून तुम्ही बघताय NK प्रकरण त्यांनी ते थांबवायचा प्रयत्न चाललाय, अनेक आरोप करतायत, पण उद्याचा हा मेळावा जो आहे हा निश्चितपणे मोठ्या प्रमाणावर यशस्वी होणार आहे आणि हा जो मेळावा होणार आहे तो महाराष्ट्राचं राजकीय भवितव्य बदलणारा मेळावा आहे. त्यामुळं मी सर्व जनतेलाही आवाहन करेन आणि सर्वसामान्य शिवसैनिकांनाही आवाहन करेन, आम्ही जातोय, तुम्ही या आणि हा मेळावा न भूतो न भविष्यती असा आपल्या डोळ्याने अनुभवा आणि निश्चितपणे महाराष्ट्रातलं जे पुढचं राजकारण घडणार आहे त्याची जी नांदी इथून सुरू होणार आहे त्याला आपण सर्वांनी साक्षीदार होऊया.
सर, तुम्ही मेळाव्याबद्दल म्हणताय, पण दोघेही भाऊ जेव्हा एकत्र येतील, तुम्हाला वाटतं येणं खूप काळाची गरज आहे आता?
This is the beginning only. हा ट्रेलर आहे, सो आता खरा सुरू होणार आहे, त्यामुळे निश्चितपणे दोघं सोबत येणार आणि महाराष्ट्राला जे हवं होतं, महाराष्ट्र जनतेला जे हवं होतं तेच होणार आहे. आणि आपण म्हणतो की जेव्हा एखाद्या गोष्टीला जास्त ताणलं जातं त्याच्यानंतर ते एका ठिकाणी जाऊन तुटते. तर आता विरोधकांनी जेवढं ताणलं तेवढं ताणून झालेलं आहे, आता आमचा वेळ येत आहे, आमचा काळ येणार आहे आणि येणारं भवितव्य हे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसे आणि बाकी आमच्या सर्व आघाडीचं असणार आहे.
तुम्ही पाहत असाल की उतरता काळी आम्हाला आलेली आहे, नाही असं नाही आहे. सन्माननीय राजसाहेबांनी आम्ही एक कार्यकर्ता म्हणून खूप वर्षापासून आम्ही काम करतोय, पण स्थानिक लोकांची जी जनतेची जो विचार आहेत ते खूप स्ट्रॉंग आहे की ह्या दोन्ही भावांनी एकत्र यायला पाहिजे नव्हतं आणि ती वेळ marathi माणसाच्या एका विषयासंदर्भात तो वेळ आलेली आहे. पण आता दोन्ही बघा, आम्ही शेवटी कार्यकर्ते आहेत, पण कुठंतरी ही एक दोन्ही व्यक्ती उद्धव साहेब आणि सन्माननीय राजसाहेब हे दोन्ही एकत्र आल्याच्या नंतर एक वेगळा महाराष्ट्राला चेहरा मिळेल. एक वेगळ्या महाराष्ट्रामध्ये जी बुळबुळ चाललेली आहे, भाजप हे जेव्हा महाराष्ट्रात आलं सन्माननीय बाळासाहेब स्वर्गीय ते असताना, पण हे वेल म्हणून आलं होतं आणि वृक्ष म्हणून शिवसेना होती बाळासाहेबांची. त्या वृक्षाला या वेलाने ओढून वरती टोक काढले. पण हे कुठंतरी महाराष्ट्रातल्या marathi माणसाला धगधग करत होतं, कुठंतरी वाटत होतं की हे कुठंतरी चुकते. आणि याचे परिणाम आता सन्माननीय राजसाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी जे एकत्र जल्लोष मेळावा घेतला आहे त्या मेळाव्यात बघायला मिळेल तुम्हाला. नक्कीच बदलणार समीकरण म्हणजे बोलतात ना विरोधकांनी, आता तुम्हाला मी दाखवणार ना, मी नंतर तुम्हाला मोबाईल दाखवेन. काही लोकांनी मला फोन केले चांगले चांगले की खूप चांगलं करतात. कोण? या नवी मुंबईचे शिल्पकारांमध्ये जे उठतात बसतायत, आदर विरोधक जे उठतायत बसतात, त्या लोकांनी सांगितले की खूप चांगलं चाललंय. कारण ठाण्याचं जे राजकारण आहे, नवी मुंबईमध्ये जे तरुण लोकांना रोजगार आहेत, काही आहेत, ते इथून पळून नेत आहेत. इकडं काही लोकांचे धंदे आहेत ते बी ठाण्याला पळून नेत आहेत. ते कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या जनतेला हे दोन्ही भाऊ एकत्र आले, आता बघा मी तर कार्यकर्ता एवढं मी नाही बोलू शकत, पण दोन्ही एकत्र आले तर ह्या महाराष्ट्रातली जनता भरभरून यांना मतं देतील. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये एकमेव marathi माणसाच्या बोलतात ना सन्माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब हे एकत्र दिसतील तुम्हाला नक्की. मला तर वाटतं हे सगळं मुंबई मेन म्हणजे मुंबई, मुंबई यांना घालवायची नाही म्हणून कुठंतरी ही तडजोड होणार आहे. भले मुंबईच्या बाहेर नाही होणार, पण मुंबईत दोन्ही भाऊ एकत्र येतील असं मला विश्वास आहे. बघा हिंदी भाषिक आहेत ना, याच्यात सन्मान्य राजसाहेबांनी आमच्या पक्षात आहेत पदाधिकारी आणि खूप चांगल्या याच्याने पद्धत, काही लोक चुकीचे वागतात त्याच्यामुळं हा विषय निघालेला आहे. नाही तर हिंदी भाषिक जे महाराष्ट्रात राहतात ते खूप प्रेमाने राहतात, पण कुठंतरी हे भाजप हिंदी भाषिकांना मराठीपासून तोडायचा प्रयत्न चाललेला आहे असं मला कुठंतरी वाटतं. तुम्ही मीरा भाईंदरचं बघत असेल, ठाण्याचं बघत असेल, या मुंबईचा बी काही विषय आहेत, पण हे कुठंतरी एक छोटासा विषय, पण त्याला हे मार्केटिंग करून marathi माणसापासून हिंदी भाषिकांना तोडतायत आणि हिंदी भाषिकांकडून मराठीला तोडतायत. पण हे असं होणार नाही, कारण महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये हिंदी भाषिक मोस्टली खूप चांगल्या चांगल्या पदावर आणि सन्माननीय राजसाहेबांबरोबर हाताला हात देऊन काम करतायत. आता तुम्हाला माहीत असेल सत्तेदारीच करतायत, कारण आमदारांनी भाजपचे आमदार हे काम चालू केलेले आहे, त्यांनी कुठंतरी हिंदी भाषिकांना प्रेम दाखवायचा प्रयत्न केला आहे. पण हिंदी भाषिकांना बी माझी विनंती, हा महाराष्ट्र आहे, तुम्ही बी घ्या ना प्रेमाने सांभाळून. व्यवसाय करताय, व्यापार करताय, आम्ही कुठं नाही म्हटलं. अहो व्यापाराला तुमच्या दुकानात सगळी marathi माणसं येत आहेत, मग marathi माणसं येत असताना तुम्ही असं संघर्ष करून मोर्चा काढून तुम्ही marathi माणसाला दुखावतायत आणि हे दुखावणं हे बरं नाही. हिंदी भाषिकांनी व्यापाऱ्यांनी समजायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये marathi माणूस पहिला आणि मग तुम्ही, आणि आम्ही तुम्हाला कधी नाही म्हणलंच नाही ना. आज कितीतरी यांचा बोलतात ना व्यापार म्हणा या कितीतरी जागा म्हणा यांच्या ताब्यात आहे हिंदी भाषिकांच्या, आम्ही कधीच नाही बोललो नाही त्यांना. किती बिल्डर नवी मुंबईत तर 80% बिल्डर सगळे नॉन महाराष्ट्रीयन आहेत, पण लोक रूम घेतात ना त्यांच्याकडं, फ्लॅट घेतात त्यांच्याकडं. पण हे कुठेतरी राजकारण आहे आणि मराठी माणसाला तोडण्याचा प्रयत्न 100% भाजप करते.
बघा, महाराष्ट्रातले तमाम मराठी बांधव सर्वांची एकच इच्छा आहे की दोन्ही ठाकरे परिवार जे काय राजकीय लोकांमध्ये वेगवेगळे भावना चाललेली आहे, आज विरोधकांची हवा टाईट झालेली आहे. फक्त मोर्चा काढतो म्हणल्यानंतर त्यांना तो GR रद्द करावा लागला, कारण त्यांना माहिती आहे ठाकरे ब्रँड आहे, तो ब्रँड कुणाला पुसवता येणार नाही. त्यांचे जे चाललं होतं की ठाकरे ब्रँड मिटवणार वगैरे वगैरे, ह्याचं काय चाललं होतं, हे कोणत्याही प्रकारे होणार नाही. आज आपण पाहिलं असाल की मोठ्या संख्येने शिवसैनिक असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व कार्यकर्ते असतील व महाराष्ट्रातली मराठी माणसं असतील, हे सर्व एकत्र येऊन मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करणार आहोत. आणि हे तर फक्त सुरुवात आहे. आता युती होईल न होईल ते वरच्या लेवलला दोघेही उद्धवसाहेब राजसाहेब हे एकत्र बसून ते चर्चा करतीलच, परंतु मराठी माणसांवरती जेव्हा जेव्हा अन्याय झालेला आहे तेव्हा तेव्हा ठाकरे ब्रँड हा पुढे आलेला आहे, हे आज परत एकदा आपल्याला दिसत असेल.
पण मराठी अस्मितेसाठी जो लढा सुरू आहे आणि त्यामध्ये जे कानशिलेत लावण्याचा प्रयत्न होतोय, अनेक असे आपण आता व्हिडिओज पाहिले, मग ते कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
बघा, आता मीरा भाईंदरमधला जो व्हिडिओ आहे, परत ठाण्यामधला व्हिडिओ दाखवण्यात आला. आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी बोललीच पाहिजे. तुम्ही तमिळनाडूला जावा, आंध्राला जावा किंवा कर्नाटकमध्ये जावा, तिथली भाषा ते बोलतात ना. मग आपण महाराष्ट्रात राहतो, आम्ही जोर जबरदस्ती कुणाला करत नाहीये. जे वर्षानुवर्षे इथं राहतात ना, थोडंफार तरी मराठी त्यांनी शिकलं पाहिजे आणि मराठी भाषा आलीच पाहिजे. ज्या राज्यात आपण राहतो, ज्या राज्यामधली अर्धी भाकर खातो ना, तर तिथलं गुणगान आपल्याला गाता आलं पाहिजे. जोर जबरदस्ती कधी कोणाला केलेलं नाहीये. आज हिंदी शक्ती जे लादलं होतं ना, त्याच्या विरोधात आमची भूमिका होती. आम्ही देखील शाळा शिकलोय, पाचवीपासून आम्हाला हिंदी होती. जे शासनाचं आता धोरण होतं की पहिलीपासूनच हिंदी, अहो तो लहान मुलगा, त्याच्यावर तुम्ही किती प्रेशर देणार? त्याच्या विरोधात आमचं आंदोलन होतं. जे हिंदी शक्ती म्हणून चालू होतं ना, त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करून तो GR शासनाला ही ठाकरेची ताकद दिसली आणि त्यांना हे कळलं की दोघे भाऊ एकत्र जर आले आणि मैदानावरती उतरले तर आपलं या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जी काही शासनाचे जे वजन दाखवण्याचा प्रयत्न त्यांचं चालू आहे ते कुठेतरी त्यांचं नाव खराब होईल त्या दृष्टिकोनातून त्यांनी त्याचा धसका घेतला आणि लगेच GR रद्द केला.
पण या कुठे आडमध्ये कुठेतरी हिंदूच हिंदूला हिंदू विरोधात लढतो असं देखील चित्र पाहायला मिळतंय.
असं काही नाही साहेब. बघा, हिंदू, मुस्लिम, शीख, साई सर्व आज जे काय आहे आपल्या राज्यामध्ये असेल, देशामध्ये सगळे एकमेकाला समजून घेऊन त्या ठिकाणी काम करत असतात. रोजीरोटीचा जेव्हा प्रश्न येतो, मला सांगा, UPवरून महाराष्ट्रामध्ये आले, आपण काही इथे काय फक्त UP भैया आहे म्हणून त्याला इथं रोजगार द्यायचा नाही, असं कधी झालंय का महाराष्ट्राने? आणि महाराष्ट्र एक अशी भूमी आहे की सर्वांना एकत्र घेऊन सर्वांना पुढे जाण्याचं काम करतं. त्याचं कुठंतरी हे मिंदे गट असेल, भाजप असेल, त्यांना हे राजकारण करायचं आहे. यांना फक्त काय झालेलं आहे, आपली पोळी कसं शेकायची. आता नवी मुंबई महापालिका असेल, मुंबई महापालिका, अन्य महापालिका निवडणुका आलेल्या आहेत, त्यामुळे हे कुठंतरी हिंदीचा GR काढायचा आणि हिंदीचे मतं आपल्याकडे कसं वळवता येईल हे भाजपचं षडयंत्र होतं आणि त्या षडयंत्र तेच त्यांच्या तोंडावर आपटलेले आहेत.
मला असं वाटतंय की राजसाहेब आणि उद्धवसाहेब यांनी एकत्र येणं हे महाराष्ट्रासाठी आणि marathi माणसासाठी एक काळाची गरज आहे. त्याचा ट्रेलर तुम्ही आता सध्या बघितला. शालेय अभ्यासक्रमामध्ये इयत्ता पहिलीपासून जी हिंदी भाषेची सक्तीचा जो यांनी GR काढला होता, त्या GRला सुरुवातीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कडाडून विरोध केला. त्यानंतर राजसाहेबांची पत्रकार परिषद झाली. त्यांनी 5 जुलै रोजी भव्य दिव्य असा मुंबईत मोर्चा काढणार म्हणून घोषणा केली. त्यानंतर त्यांनी आवाहन केलं इतर सर्व राजकीय पक्षांना, सामाजिक संघटनांना की तुम्ही या मोर्चामध्ये एका marathi भाषेसाठी, महाराष्ट्रासाठी, marathi अस्मितेसाठी तुम्ही या मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे, जेणेकरून जो संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा होता त्यावेळेस तो मोर्चा निघाला होता, तसाच एक ऐतिहासिक मोर्चा यावेळेस आपल्याला बघायला मिळाला असता, कदाचित तो निघाला असता तर. याबद्दल सध्याचं जे सरकार आहे ते घाबरलं. त्यांनी तातडीने त्यांची कॅबिनेट मंत्रिमंडळाची एक बैठक घेतली आणि आम्ही दोन्ही GR Hindi भाषा सक्ती विरोधातले जे आहेत इयत्ता पहिलीपासून शालेय अभ्यासक्रमामध्ये ते रद्द करत आहोत अशी घोषणा केली. मला वाटतंय की ही marathi माणसाची ताकद आहे, हा marathi भाषेचा विजय आहे, marathi माणसाचा विजय आहे की जर फक्त एकत्र मोर्चा काढणार एवढी घोषणा करूनच जर सरकार घाबरलंय असं वाटत होतं आणि ते घाबरलंच होतं, म्हणून त्यांना तो GR रद्द करावा लागला, त्याची घोषणासुद्धा त्यांना करावी लागली. आता हा उद्या जो वरळीला एकत्र ठाकरे बंधूंचा जो विजयी मेळावा आहे त्याची तयारीसुद्धा जय्यत सुरू आहे. महाराष्ट्रातून अनेक marathi माणसं, महाराष्ट्र सैनिक, शिवसैनिक, ज्या ज्या संघटनांनी याला पाठिंबा दिला त्या संघटनांचे नेते हे सुद्धा यावेळी उपस्थित राहणार आहेत. आम्ही सुद्धा मोठ्या संख्येने सानपाडा विभागातून या मेळाव्याला जाणार आहोत. राहिला विषय युतीचा, ठाकरे बंधूंचा, तो सर्वस्वी निर्णय हा सन्माननीय राजसाहेब ठाकरे व सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा असणार आहे. आणि जर महाराष्ट्रासाठी आणि marathi भाषेसाठी हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असतील तर यामध्ये आमचा आनंदच आहे आणि आम्हालासुद्धा एकत्र काम करण्यामध्ये खूप समाधान वाटेल, खूप आनंद वाटेल.
उद्याच्या मेळाव्यानंतर काय वाटतं, चित्र पूर्णतः बदलणार आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचं?
चित्र बदलणार आहे हे म्हणण्यापेक्षा चित्र आता बदललं आहे आणि जे आता वारं सुटलं आहे तुम्ही बघताय ते वारं marathi माणसाचंच आहे, ठाकरे ब्रँडचंच आहे.
पण marathi अस्मितेचा जरी हा प्रश्न असला तर येत्या काळात काय वाटतं, ठाकरे बंधूंच्या या एकत्रित आल्यानंतर भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला कुठेतरी जोरदार फटका येत्या काळात पाहायला मिळेल?
100% फटका बघायला भेटेल. कारण विधानसभेला जर तुम्ही एकत्रित बघितलं की जो निकाल लागला, म्हणजे तुम्ही लोकसभेचं जर बघितलं, लोकसभेला शरद पवार साहेबांच्या 8 जागा आल्या निवडून, Uddhav Thackeray साहेबांच्या 9 जागा, मला वाटते 9 का 10 जागा आल्या, काँग्रेसच्या 14 जागा निवडून आल्या. त्याच्यानंतर 4 महिन्यामध्येच असं काय चित्र पलटलं की हे सर्व बहुमताने हे भाजप आणि शिंदे अजित पवार गट यांचे आमदार निवडून आले. असा काय चमत्कार घडला याचा अर्थ, आणि हा चमत्कार जेव्हा घडला त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये कोणताही उत्साह नव्हता. सगळ्यांना माहिती होतं EVM machine manage केलेल्या होत्या आणि तो विजय होता. marathi माणसाने मनसेला भरभरून मतदान केलं, पण ते मतदान आमच्यापर्यंत पोचलं नाही. आणि येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रात marathi माणसाची ताकद काय असते हे आत्ताच्या भाजप आणि युती सरकारला पाहायला मिळेल.
एक महाराष्ट्र सैनिक म्हणून किंवा एक marathi माणूस म्हणून दोन्ही ठाकरे बंधू सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे एकत्र येत असतील तर एक कुटुंब म्हणून देखील आनंद आहे, कार्यकर्ता म्हणून देखील आनंद आहे. आणि त्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला, मुंबईला खास करून एक marathi एकजुटीची जी आवश्यकता आहे ती या दोन बंधूंच्या एकत्र येण्याने होईलच आणि महाराष्ट्र संपूर्ण मराठीमय होईल यात तीळ मात्र शंका नाही.
तसेच आता एक आंदोलन यशस्वी झालं आहे, हे येण्याच्या आधीच एक मोठं आंदोलन यशस्वी झालं, तर ह्याच्या पुढे सुद्धा अशा काही आंदोलनाच्या मार्गाने म्हणजे ते marathi लोकांना सोयीस्कर राहणार आहे का?
हो, 100% हे दोघं जण एकत्र येणार या भीतीपोटीच तर तो GR रद्द झालेला आहे. आणि या खरं याचं श्रेय ह्या दोन बंधूंनाच आहे की ते दोघं एकत्र आहे ह्याची धास्ती सरकारने घेतली आणि त्यामुळे तो GR रद्द करून आंदोलन उभारण्यापूर्वी यशस्वी झालं. आणि जर का हे दोन ठाकरे बंधू जर का एकत्र येणार असतील तर संपूर्ण मुंबईसह महाराष्ट्रामध्ये हे पुन्हा एकदा marathi माणूस जो पेटून उठलाय त्या सर्व गोष्टी प्रामुख्याने पटलावरती येतील असं मला वाटतंय.